बरेच लोक डॉक्टरांकडे बरे न झालेले त्या औषधाने बरे होतात. आपण एक कॅन्सरचं पण औषध तयार करतो. शेकडो लोकांवर आपण ते प्रयोग केले. शुद्ध देशी गाईच्या तुपातून ते तयार करतो आपण. आणि डॉक्टरांनी घरी काढून दिलेले काही पेशंट सुद्धा बरे झालेले आहेत. त्यांचे लॅबचे रिपोर्ट पण आपल्याकडे आहेत. औषध सुरू होण्यापूर्वीचे रिपोर्ट, औषध सुरू केल्यानंतरचे रिपोर्ट, लॅब लॅबच्या रिपोर्टनिशी सांगतोय मी आपल्याला. शुद्ध देशी गाईचं तूप त्याकरता वापरले जातं त्या औषधाकरता. कॅन्सर बरे झाले पण लोक तुम्हाला सांगतील की कितीतरी लोक आहेत आपले भक्त येतात, कारण कॅन्सरचं प्रमाण अलीकडे फार वाढत चाललेलं आहे.